नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिवर्तन सरळ सेवेचा या आपल्या लाईव्ह इनिशिएटिव्हमध्ये मी Prafullkumar तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. थंबनेल पाहिल्यानंतर बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचे प्रश्न क्लिअर झाले असेल की मी कोणत्या विषयावर बोलणार आहो आणि दुसरी गोष्ट पडले असेल की ह्या सगळ्या संदर्भानं 18 जुलै 2024 ला महाराष्ट्र शासनानं सरळ सेवेच्या भरतीच्या संदर्भामध्ये एक जो GR घेतला होता, त्या GRच्या संदर्भानं मी विविध 3 व्हिडिओच्या माध्यमातून कधी लाईव्ह कधी रेकॉर्डेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी पोस्ट केलेले होते. आपल्या परिवर्तन सरळ सेवा या YouTube चॅनलवर त्या ठिकाणी त्या सगळ्या अवेलेबल आहेत, त्याही तुम्ही त्या ठिकाणी पहा, ज्यातून तुम्हाला क्लॅरिटी येईल. परंतु आता मध्यंतरी एक पशुसंवर्धन विभागाचं पोस्ट, ज्याला आपण म्हणतो की परिपत्रक व्हायरल झाल्यानंतर अनेक विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडलेले होते की सर या सगळ्या संदर्भामध्ये आपण एक क्लॅरिटी द्यावी, म्हणून या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आज मी तुमच्या पुढे आलेलो आहो आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी मी आता क्लिअर करणार आहो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जी मंडळी नवीन असतील आणि सोबतच त्यांचे जे काही प्रश्न असतील या लाईव्ह सेशनच्या संदर्भानं त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करा. करेक्ट. आपण स्टेप बाय स्टेप हा जो संपूर्ण विषय आहे तो समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. Yes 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 yes. चला तर आता तुम्हाला या थंबनेल वरून एक गोष्ट क्लिअर झाली असेल की 2026 पासून 18 जुलै 2024च्या शासन निर्णयामध्ये असं सांगितलेलं होतं की महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत गट ब ची अराजपत्रितची जी पदं आहे आणि गट क ची सर्व पदं, त्यामध्ये सांगितलेलं होतं की वाहन चालक वगळून ही जी काही सर्व पदं आहेत ती सर्व पदं टप्प्याटप्प्याने समन्वय समितीच्या माध्यमातून समन्वय साधून ती टप्प्याटप्प्याने 2026 पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून भरली जाणार आहे. अशा पद्धतीचा तो शासनाचा निर्णय 18 जुलै 2024 चा होता, ज्याबद्दल आपण अनेकदा बोललेलो होतो. आता त्याचा संदर्भ घेऊन विविध विभाग 150 दिवसांचा महाराष्ट्र शासनाचा जो अभिनव अशा पद्धतीचा उपक्रम आहे त्या कार्यक्रमाचा भाग म्हणून बिंदू नामावली तयार करणं असेल, आकृतीबंध तयार करणं असेल, नवीन RR म्हणजे रिक्रुटमेंट रूल तयार करणं असेल, या सगळ्या संदर्भानं आपण जर पाहिलं महाराष्ट्र शासनाचं, महाराष्ट्र प्रशासनाचं गतिमानतेनं काम सुरू असल्याचं आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या विविध प्रसिद्धी पत्रकावरून आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. मध्यंतरी महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, प्रचंड अशा पद्धतीचा पाऊस पडलेला होता, त्यामुळे प्रशासनावर देखील ह्या सगळ्या कामांचा ताण पडला. म्हणून महाराष्ट्र च्या मुख्यमंत्री महोदयांनी त्या 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये 100 दिवसांची भर घातली आणि एक 100 दिवसांची मुदत वाढवून हा कार्यक्रम 10 जानेवारी पर्यंतचा एक्सटेंड केलेला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्या सगळ्या संदर्भाने ज्या ज्या विभागांना नेमून दिलेले हे सगळे काम होते ते सगळे कामं कंप्लीट झाल्यानंतर त्याचं जे प्रसिद्धी पत्रक आहे ते आता टप्प्याटप्प्याने आपल्या पुढे येत आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे सगळे करत असताना आपल्या काही विद्यार्थी मित्रांचे हे प्रश्न होते की सर आता आम्ही मागच्या काही वर्षापासून, म्हणजे काही मंडळी 2-3 वर्षापासून अभ्यास करताय, काही जण 1-2 वर्षापासून अभ्यास करताय, की ज्यांना 3-4 वर्ष देखील झाले मात्र पद मिळालं नाही. आम्ही सरळ सेवेचा अभ्यास करत होतो, विविध विभागांच्या परीक्षा दिल्या, काही ठिकाणी चांगले मार्क्स आले, काही ठिकाणी आले नाही, आणि काही ठिकाणी पेपर फुटीच्या बातम्या असतील किंवा नॉर्मलायझेशनच्या संदर्भानं आपण मेरिटमध्ये बसलो नाही, असे विविध प्रश्न विद्यार्थी मित्रांचे होते. हे सगळं आपण पाहत असताना एकीकडे हा जो निर्णय आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संदर्भात झाला याचा आपल्या विद्यार्थी मित्रांच्या जीवनावर, आपल्या सगळ्या परीक्षा पद्धतीवर आणि एकंदरीत ह्या सगळ्या क्षेत्रावर कशा पद्धतीनं परिणाम पडणार आहे हे संपूर्ण आपण या ठिकाणी या सेशनच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. नगर परिषद गट क ड जाहिरात कधी येईल सर? यस जयपालजी, ही जी जाहिरात आहे या सगळ्या संदर्भाने आपण एक जे परिपत्रक नगर विकास विभागाचं आलेलं होतं त्या सगळ्या संदर्भाने एक व्हिडिओ घेतलेला होता. त्यामध्ये मी क्लिअरली सांगितलेलं होतं की नगर विकास विभागानं TCS सोबतची एक समन्वय साधण्याच्या संदर्भातली बैठक त्यांनी त्या ठिकाणी ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या संदर्भानं केलेली होती. अजून त्याचा निर्णय झालेला नाही. निर्णय झाल्यानंतर लवकरच त्याचं प्रसिद्धी पत्रक येईल आणि कदाचित ती परीक्षा या टप्प्यासाठी का होईना मात्र ती TCS कडून होईल, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. Yes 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 yes. आणि दुसरा एक संदर्भ मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता सरळ सेवेची परीक्षा MPSCच्या माध्यमातून होत असताना हमखास पद मिळणार आहे असं मी तुम्हाला का म्हटलं, कारण वेगवेगळ्या ज्या सरळ सेवेच्या परीक्षा TCSच्या माध्यमातून, IBPSच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या विभागाकडून ज्या ज्या वेळेस झाल्या कमी जास्त प्रमाणामध्ये, त्यावर विद्यार्थी मित्रांचा प्रश्नचिन्ह होता की पारदर्शकतेच्या बाबतीमध्ये, आणि सोबतच त्यांना या सगळ्या परीक्षांचं आयोजन करत असताना कुठेतरी विद्यार्थी हित केंद्रीभूत ठेवून त्यांचं झालं नाही असं अनेक विद्यार्थी मित्रांचं मत होतं. म्हणजेच काय की आपण अमरावती सेंटर दिलं आणि मुलगा अमरावतीमध्ये राहतो, परीक्षेची तयारी करतो आणि सेंटर त्यांनी निवडलं अमरावती आणि त्याला दिलं मुंबईचं केंद्र दिलं परीक्षेसाठी. मग त्यावेळेस त्याचा जो मानसिक त्रास आहे, प्रवास खर्च आहे, बरोबर आहे, सोबतच त्याची जो वेळ आहे जाणारा, याचा कुठेतरी या सगळ्या एजन्सीनं किंवा ह्या यंत्रणेनं विचार केला नाही, अशा पद्धतीचा प्रश्नचिन्ह अनेकदा विद्यार्थी मित्रांनी त्या ठिकाणी उपस्थित केलेला होता. ही गोष्ट लक्षात घ्या. मात्र समान पातळीवर ज्या परीक्षा होतात त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडूनच होतात आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगावर महाराष्ट्रातून तयारी करणारा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा सर्व बंधू भगिनींचा पारदर्शकतेच्या बाबतीमध्ये प्रचंड अशा पद्धतीचा विश्वास आहे. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. MPSC ने घेतली तर प्रिलिम्स मेन्स होईल का? यस, या बाबतीमध्ये सुद्धा मी आता तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर देईल की या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील महाराष्ट्र लोकसेवा आयोग कोणकोणत्या परीक्षा घेतात आणि या परीक्षा ऍड केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कोणता ऑप्शन असू शकतो ह्या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं या ठिकाणी मी बोललेलो होतो. मात्र याही प्रश्नाचं उत्तर वसंतजी मी तुम्हाला देणार आहे, काळजी नसावी. ठीक आहे. आणि आपण आपल्यामध्ये सुद्धा एक विद्यार्थी म्हणून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करत असताना काय बदल केले गेले पाहिजे तर आपल्याला 2026 मध्ये हमखास अशा पद्धतीचं पद मिळणार आहे आणि आपलं, आपल्या शुभचिंतकाचं, आपल्या आई वडिलांचं स्वप्न देखील आपण पूर्ण करू शकणार आहोत. त्या सगळ्या संदर्भाने मी तुमच्याशी बोलणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. यस, चला, प्रिलिम्स मेन्स होईल का? तर शक्यता आहे प्रिलिम्स आणि मेन्स सुद्धा होऊ शकते किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग सरळ सेवेची एक दुसरी वेगळी कॅटेगरी ओपन करू शकते, ज्यामध्ये 100 प्रश्न किंवा 200 प्रश्नांचा एक पेपर घेईल आणि त्या पेपर नंतर ज्या तांत्रिक पदांच्या बाबतीमध्ये स्किल टेस्ट घ्यावी लागते त्यांच्या बाबतीत ते स्किल टेस्ट घेतील किंवा जॉईनिंग नंतर सुद्धा ते स्किल टेस्ट ठेवू शकतात. 2 वर्षाच्या पिरियडमध्ये, 1 वर्षाच्या पिरियडमध्ये असं देखील त्या ठिकाणी आपल्याला टेस्ट त्यांची घेता येऊ शकते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. शक्यता आहे प्रिलिम्स आणि मेन्स सुद्धा होऊ शकते. ठीक आहे. आता जे पत्रक आलेलं आहे ते पत्रक काय आहे ते आपण पहिल्यांदा लाईन टू लाईन समजून घेण्याचा प्रयत्न करू. चला, इथे तुम्हाला दिसते महाराष्ट्र शासन पशु संवर्धन, बघा पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं पत्र आहे 14 नोव्हेंबर 2025 करेक्ट. आता या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. विषय आहे शासनाकडून प्राप्त झालेल्या पत्राबाबत, संदर्भ आहे आपले सरकार पोर्टलवरील तक्रार. तर याचा या ठिकाणी विषय समजून सांगताना महाराष्ट्र सरकारच्या या विभागानं या ठिकाणी पत्र काढलं आणि सांगितलं, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की संदर्भात नमूद पत्रानुसार आपली आपले सरकार पोर्टलवरील तक्रार प्राप्त झाली असून त्याबाबतची माहिती खालील प्रमाणे आहे. आता ती माहिती काय आहे? सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक 18 जुलै 2024, मी आताच तुम्हाला उल्लेख करून दिलेला होता की 18 जुलै 2024 ला महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतलेला होता. रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड आणि गट क वाहन चालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत, हे कसे भरणार आहे? सरळ सेवेच्या माध्यमातून भरणार आहे. त्यामुळे शक्यता अशी आहे की परीक्षा एकच होईल, परीक्षा एकच होण्याची शक्यता आहे. प्रिलिम्स मेन्स कदाचित या कॅटेगरीतल्या परीक्षांसाठी कदाचित नसणार, मी शक्यता तुम्हाला सांगतोय, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. कारण प्रिलिम्स आणि मेन्स घेणं हे प्रत्येकच परीक्षेसाठी काही गरजेचं नसते आणि प्रत्येकच परीक्षेसाठी घेणं हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला सुद्धा मनुष्यबळाचा विचार करता तितकंसं त्याला आपण काय म्हणतो की सोपं नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मग पुढे भरण्याबाबत कळवण्यात आले आहे. त्यानुसार पशुसंवर्धन विभागातील पशुधन पर्यवेक्षक यांची पदे सरळ सेवेने भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांना 266 पदांचे मागणी पत्र सादर करण्यात आलेले आहे, असं डॉक्टर शैलेश केंडे साहेब, सह आयुक्त पशुसंवर्धन मुख्यालय, पशुसंवर्धन आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांनी प्रसिद्धी पत्रक काढून त्यामध्ये 14 नोव्हेंबर 2011 ला हे पत्र प्रसिद्ध केलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता यावरून एक गोष्ट लक्षात येते की अनेक विभागाचे मागणी पत्र ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला प्राप्त होण्याची जी प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे, ती सुरू झाली असल्याचं आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसते आणि त्याचा पुरावा म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन आयुक्तालयाचं पत्र, बरोबर आहे. म्हणजे मी हे काही माझं मत मांडत नाहीये किंवा मी काही प्रेडिक्शन करत नाहीये, हे शासनाच्या पत्राच्या आधारे तुम्हाला समजून सांगण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता त्यानंतर आपण पुढे जाऊ. पुढे इथे तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे गेल्यानंतर काय काय होणार आहे, बरोबर आहे. भरती प्रक्रियेमध्ये काय होणार आहे, तर नंबर 1, एक संघता येणार आहे. म्हणजे तुमचा पेपर वेगळा, माझा पेपर वेगळा, तुमचा पेपर वेगळ्या टायमिंगमध्ये, माझा पेपर वेगळ्या टायमिंगमध्ये, त्यासाठी नॉर्मलायझेशन, अशा पद्धतीच्या ज्या सगळ्या भानगडी आहेत किंवा अशा पद्धतीच्या मनस्तापाच्या बाबी आहेत त्या नंबर 1 कमी होतील, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे जे स्टँडर्डनेस आहे तो एक सर्वांसाठी सारखा असेल, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे सेकंड नंबरला क्वेश्चन पेपर घेणे म्हणजे परीक्षा घेणे, मूल्यमापनाच्या बाबतीमध्ये जे काही प्रक्रिया आहे ती समान पातळीवर त्या ठिकाणी घेतली जाणार आहे, बरोबर आहे. त्याचं स्टँडर्ड लेवल देखील मेंटेन केली जाणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, वेळेची बचत होणार आहे. म्हणजे आता एक जाहिरात आली तेव्हा फॉर्म भरा, बरोबर आहे, परीक्षा द्या, पुढे एक जाहिरात आली समान पदाची, तिथे फॉर्म भरा, परीक्षा द्या, त्याचा अभ्यासक्रम वेगळा, याचा अभ्यासक्रम वेगळा. अर्थातच त्या ठिकाणी वेळ आणि पैशाची बचत सुद्धा आपली होणार आहे आणि सोबतच आपला प्रवास खर्च सुद्धा वाचणार आहे. आपण ज्या जिल्ह्यात राहतो, ज्या ठिकाणाहून तयारी करतो, त्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेली परीक्षा देता येणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच काय, तर कधी कधी असं होते की मुंबईमध्ये एखादा मुलगा तयारी करतो, त्याला भंडारा सेंटर मिळते, भंडाऱ्याच्या मुलाला कुठेतरी पुण्याचं सेंटर मिळते. अशा पद्धतीचा गोंधळ या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून होणार नाही. या बाबतीमध्ये विद्यार्थी मित्रांमध्ये निश्चितपणे विश्वास आहे आणि एकंदरीत आपला मानसिक त्रास सुद्धा काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट MPSC म्हटल्यानंतर विद्यार्थी मित्रांच्या बाबतीमध्ये माहिती आहे, पारदर्शकता प्रचंड अशा पद्धतीची आहे. म्हणजे परीक्षेच्या बाबतीमध्ये कुठेच गालबोट लागणार नाहीये आणि ही परीक्षा ट्रान्सपरंट होणार आहे. जर ही परीक्षा ऑफलाईनच्या माध्यमातून होणार असेल तर आता ही परीक्षा ऑफलाईन होणार आहे की ऑनलाईन होणार आहे हे अजूनपर्यंत कोणी सांगितलं नाही, मीही सांगणार नाही. हे फक्त आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगच प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून सांगणार आहे. तोपर्यंत आपण ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे हे निश्चितपणे सांगू शकत नाही. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते की आता MPSC म्हटल्यानंतर तुम्हाला माहित आहे की या ठिकाणी गुणवत्ताच लागते. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये ऍडजस्टमेंट चालत नाही, कारण प्रश्नपत्रिकेचा एक दर्जा मेंटेन केला जातो, एक सिलेबस असतो आणि तो सिलेबस फॉलो केला जातो आणि तो सिलेबस सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिलेला सर्वसमावेशक असतो. अर्थातच लोकांची सेवा करण्यासाठी प्रशासनामध्ये जी लोक घेण्याचा अधिकार किंवा जे प्रशासक घेण्याचा अधिकार, प्रशासकीय कर्मचारी अधिकारी घेण्याचा अधिकार जो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला बहाल केलेला आहे, त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग कुठेतरी कार्यक्षम पद्धतीनं काम करते आणि निष्पक्षपातीपणे काम करते. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी सातत्याने दिसते आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि एक चांगलं हुशार पद्धतीचं ज्यावेळेस टॅलेंट या महाराष्ट्र प्रशासनामध्ये दाखल होईल त्यावेळेस निश्चितच आपलं राज्य अजून कुठेतरी ज्याला आपण काय म्हणतो मोठ्या उंचीवर पोहोचेल, ह्यात कुठेच शंका मला वाटत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीच्या भरती प्रक्रिया होतात, गालबोट लागली जातात, भ्रष्टाचाराला कुठेतरी उधाण आलेलं असतं, याला देखील कुठेतरी आता आळा बसणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे हे सगळे परीक्षा पद्धती गेल्यानंतर ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे सगळं करत असताना आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्या ठिकाणी रेव्हेन्यू खर्च होतो, म्हणजे काय तर पैसा खर्च होतो आणि तो खर्च देखील भरती प्रक्रियेच्या संदर्भानं वाचणार आहे का, कारण त्यासाठी एक शिस्तबद्ध अशा पद्धतीची प्रक्रिया आता MPSC माध्यमातून राबवली जाणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि दरवर्षीचं एक टेंटेटिव्ह काय असतं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं, थोडा जर कमी जास्त प्रमाणातला बदल जर सोडला तर बाकी जवळपास परीक्षा ह्या वेळेवरच होतात. कधी कधी पूरजन्य परिस्थिती असेल किंवा आपत्कालीन काही प्रसंग जर निर्माण झाला किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर अशाच केसमध्ये कुठेतरी परीक्षा पुढे जाऊ शकते, अन्यथा परीक्षा पुढे जात नसते. जनरली तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये कधी काळी आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला होता, कधी काळी त्या ठिकाणी संपूर्ण जागतिक प्रश्न जो कोविडच्या संदर्भातला होता तो प्रश्न असेल किंवा त्यानंतर आपण जर पाहिलं तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, अशा एक मेजर कंडिशन मध्येच परीक्षा पुढे गेलेला आहे. अन्यथा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा वारंवार काही पुढे जात नाही, त्याला कुठेतरी ठोस कारण लागते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सोबतच महाराष्ट्र लोकसेवा आयोग वर्षभराचं कॅलेंडर आपल्याला देत असते. तुम्ही जर बघितलं आता गॅझेटेड परीक्षांच्या बाबतीमध्ये म्हणजे 2025 मध्येच आपल्याला 2026चं संपूर्ण कॅलेंडर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सिद्धी करून दिलेलं आहे. म्हणजेच काय, पुढच्या वर्षभरामध्ये आपण कोणत्या परीक्षेला टार्गेट केलं पाहिजे, त्या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, तेवढा वेळ अभ्यासासाठी आपल्याकडे आहे का, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित अशा पद्धतीचं नियोजन विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी करता येणार आहे. म्हणून महाराष्ट्र लोकसेवा आयोग काय करते की दरवर्षी टेंटेटिव्ह अशा पद्धतीचं अंदाजित वेळापत्रक त्या ठिकाणी काय करत असते, जाहीर करत असते, ही गोष्ट लक्षात घ्या. मात्र सरळ सेवेच्या वेगवेगळ्या विभागाच्या ज्या परीक्षा आता TCS आणि IBPS कडून होतात त्या बाबतीमध्ये कुठेच कुठल्याच डिपार्टमेंटमध्ये आपल्याला काय दिसत नाही, एक पर्टिक्युलरपणा त्यामध्ये दिसत नाही. म्हणजे कोणती जाहिरात कधी येणार आहे हे अजून कोणी सांगू शकत नाही. पण ज्यावेळेस दरवर्षीप्रमाणे इतर ज्या काही परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग कंडक्ट करते त्या पद्धतीनं ज्यावेळेस हे होणार आहे त्यावेळेस निश्चितपणे आपल्याला कळणार की पुढच्या वर्षीची परीक्षा अंदाजित या या तारखेला आपली होणार आहे. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थ्याला आपला एक स्टडी जो रोडमॅप आहे, जो अभ्यासाचा प्लान आहे तो व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी काय करता येणार आहे, मेंटेन करता येणार आहे आणि सोबतच आपल्याला यश मिळवता येणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर पारदर्शकतेच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झाल्यास, पारदर्शकतेच्या बाबतीमध्ये थोडं मी तुम्हाला या ठिकाणी अजून क्लिअर करतो. ज्यावेळेस आपण MPSC ची परीक्षा देतो आणि त्यावेळेस प्रश्नपत्रिका आपण सोबत घेऊन येतो आणि प्रश्नपत्रिका सोबत घेऊन येत असताना मी आता हे सगळे काही ऑफलाईनच्या बाबतीमध्ये बोलतो आहे. जर कदाचित ऑनलाईन परीक्षा या झाल्या तर आपल्याकडे मला वाटते काहीतरी त्याचा प्रूफ नसेल, ठीक आहे. रिस्पॉन्स शीट वगैरे TCS देत असते, IBPS देत नाही. त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची योजना कशा पद्धतीची आहे अजून आपल्याला माहिती नाही. ज्यावेळेस महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आपल्याला सांगेल, परीक्षा योजना सांगेल, बरोबर आहे, अभ्यासक्रम डिक्लेअर करेल, त्यावेळेस निश्चितपणे आपण त्या सगळ्या संदर्भात बोलू. परंतु मी तुम्हाला आता जी काही परीक्षा पद्धती MPSC माध्यमातून होते, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून होते, त्या बाबतीमध्ये पारदर्शकतेच्या बाबतीमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे OMR ची जी आपली शीट आहे ती शीट आपल्याला मिळत असते. म्हणजे OMR शीटवर पेपर होत असल्यामुळे कार्बन कॉपी आपल्याकडे मिळते. कोणत्या प्रश्नाचं उत्तर आपण काय टिक केलेलं होतं हे स्पष्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसते. म्हणजे यामध्ये काय आहे, प्रचंड अशा पद्धतीची पारदर्शकता आपल्याला त्या ठिकाणी दिसते, जे की इतर यंत्रणा ज्या परीक्षा कंडक्ट करतात त्या ठिकाणी आपल्याला तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसत नाही. म्हणून या सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा MPSC कडे जर जात असेल तर निश्चितपणे काय होणार आहे, त्याला आपण काय म्हणतो की अतिशय चांगला हा महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे, जो प्रचंड अशा पद्धतीच्या विद्यार्थी हिताच्या दृष्टिकोनातून आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जात असताना विद्यार्थी मित्रांना आपल्याला अभ्यासाच्या बाबतीमध्ये काही निश्चितपणे बदल त्या ठिकाणी करावे लागणार आहे. म्हणजे काय, तर आतापर्यंत आयोगाने MCQ बेसचे जे काही पेपर्स घेतलेले आहेत ते सगळे पेपर्स चाळणं, तिचा अनालिसिस करून एक शिस्तबद्ध पद्धतीनं वेल डिसिप्लिन मध्ये त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. बरोबर आहे. तर तुमचे काही कमेंट मधले काही प्रश्न असतील तर ते मी या ठिकाणी निश्चितपणे त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. नगर परिषद, यस, ही जाहिरात कदाचित यावर्षी जर आता आली या आचारसंहितेनंतर तर TCS घेईल, MPSC ने घेतली तर प्रिलिम्स मेन्स होईल का? तर शक्यता नाकारता येत नाही, प्रिलिम्स मेन्स होऊ शकते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. येस, ओके. म्हणजे आपण जर त्याला आपण काय म्हणतो पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंटच्या बाबतीमध्ये जर कम्पॅरेटिव्हली विचार केलं तर आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हा निर्णय झालेला आहे आणि विद्यार्थ्यांचं हित या निर्णयामध्ये आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कोणकोणत्या परीक्षा जाणार आहे अजूनही कम्प्लिटली आपल्याकडे त्याचा क्लिअर डेटा नाही आहे किंवा शासनाचा नाही किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने तशा पद्धतीने प्रसिद्धी पत्रक काढून आपल्याला सांगितलेलं नाहीये. मात्र बऱ्यापैकी परीक्षा या 2026 पासून, बरोबर आहे, पोलीस भरतीची परीक्षा असेल, चालक असेल किंवा जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या परीक्षा असतील, या जर सोडल्या बऱ्यापैकी वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा ह्या 2026च्याच वर्षापासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि 2026 हे मेगा भरतीचं वर्ष ठरणार आहे.
पर्यंतच्या इतिहासातली, महाराष्ट्रात लोकसेवा आयोगाच्या इतिहासातली सर्वात मोठी जाहिरात कदाचित ही 2026 ची असेल, यात मला शंका वाटत नाही. जी गोष्ट तुम्हाला सुद्धा वेळोवेळी मी क्लिअर करून दिलेली आहे. मात्र जाहिरात मोठी आली याचा अर्थ सर्वांनाच नोकऱ्या लागणार आहे का, की सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे हमखास पद मिळणार आहे का? हो, निश्चितपणे हमखास पद मिळणार आहे. मात्र त्यासाठी दिलेला सिलेबस व्यवस्थित अभ्यासणे, बरोबर आहे. आणि अभ्यास करत असताना समजा आपल्याला काही अडचणी येत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये सर्व मार्गदर्शकापैकी एखाद्या मार्गदर्शकाची निवड करा आणि योग्य मार्गदर्शकाची निवड करा आणि त्यांच्या माध्यमातून गायडन्स घ्या आणि सोबतच आपली तयारी फार व्यवस्थित अशा पद्धतीनं. रमेशजी, ऑफिशियल जीआर आपल्या परिवर्तन सरळ सेवा या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट केलेला आहे. मी वाटल्यास तुम्हाला हे सेशन संपल्यानंतर रिपोस्ट करतो, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा आणि तो जो निर्णय आहे तो त्या ठिकाणी व्हा, बरोबर आहे. मी आता जे तुम्हाला प्रसिद्धी पत्रक दाखवलं ते सुद्धा मी आपल्या चॅनलवर सकाळीच पोस्ट केलेलं आहे, हे एकदा बघा. यामध्ये देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे की सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक 18 जुलै 2024 चा जो शासन निर्णय आहे त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील सर्व कार्यालयातील गट ब नॉन गॅझेटेड आणि गट क वाहन चालक वगळून या संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून भरण्यात येणार आहे. ओके रमेशजी, हे सुद्धा पत्र व्यवस्थित तुम्ही चाळून घ्या. त्या बाबीचा संदर्भ देऊन पशुसंवर्धन विभागातील पशुधन पर्यवेक्षक यांची पदे सरळ सेवेने भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांना 266 पदांचं मागणी पत्र पाठवलेलं आहे, असं या ठिकाणी पशुधन आयुक्तालय म्हणते. ही गोष्ट या ठिकाणी रमेशजी लक्षात घ्या. ठीक आहे, आम्ही आमचं मत खरं तर मांडत नसतो, ही गोष्ट रमेशजी तुम्ही कमेंट करताना त्या ठिकाणी लक्षात घ्या की आपण जी कमेंट करतो त्या अगोदरचा थोडासा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी पाहणं निश्चितपणे मला वाटते गरजेचं आहे. Correct? Yes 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 yes, okay. तर अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या परीक्षा काय होणार आहे तर निश्चितपणे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून होणार आहे. आता ज्यावेळेस आपण एक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून परीक्षा काही होणार आहे 2026 पासून, तर निश्चितपणे आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, समाविष्ट अंदाजित घटक कोणते असतात आणि कोणकोणत्या विषयांची तयारी आपण आत्तापासून केली तर निश्चितपणे आपल्याला 2026च्या परीक्षेमध्ये ज्या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून होणार आहे त्यामध्ये निश्चितपणे पद मिळणार आहे. त्यासाठीचा एक रोडमॅप ज्याला म्हणतो आपण की पहिल्या सिलेबसच्या पॉइंट पासून तर आपल्या पद मिळवण्यापर्यंतचा रोडमॅप आपला कसा असावा यासाठी मी स्पेशल लाईव्ह येणार आहे. त्या सेशनमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत आता आजच्या सेशनमध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न देखील मला या ठिकाणी कमेंट करून विचारण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस मी तुमच्या पुढे पुन्हा येईल त्यावेळेस निश्चितपणे त्याही प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, प्रामाणिक प्रयत्न करेल. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुमच्या मनामधला संभ्रम दूर करणे हाच या लाईव्ह सेशनचा खरं तर आज उद्देश होता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशी मनोकामना करतो की तुमचं स्वप्न या सगळ्या परीक्षेच्या संदर्भातलं 2026 मध्येच पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या सेशनमध्ये इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. Thank you.